स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
मोगरज ग्रामपंचायत हद्दीतील असंख्य नागरिकांनी भाजप पक्षात प्रवेश केलाय. कर्जत खालापूर विधानसभा भाजप अध्यक्ष किरण ठाकरे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत हा पक्षप्रवेश करण्यात आल्याचं प्रवेशकर्त्यांकडून सांगण्यात आल्याचं समोर आलंय. दरम्यान किरण ठाकरे यांनी आपल्या मतदारसंघात पक्षप्रवेशाचा सुरू ठेवलेला झंझावात यामुळे कर्जत विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी स्वतंत्र उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार आहे का म्हणून चर्चा आहे. भारतीय जनता पार्टीचे कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी कर्जत विधानसभा निवडणूक आपण लढवणार असल्याचा दावा केलाय. त्यामुळेच महायुतीत धुसफूस सुरू आहे. विद्यमान शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे हे निवडणूक उमेदवारीचे प्रमुख दावेदार असणार आहेत. अशात किरण ठाकरे हे देखील इच्छुक असल्यानं त्यांच्या भूमिकेकडे लक्ष लागून राहिलंय. अशातच काही दिवसांपूर्वी मोगरज ग्रामपंचायत हद्दीतील असंख्य नागरिकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. या पक्षप्रवेश सोहळ्याला भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे, कर्जत भाजप मंडळ अध्यक्ष राजेश भगत, भाजप सरचिटणीस वसंत महाडिक, युवा मोर्चाचे अध्यक्ष प्रज्ञेश खेडकर यांच्यासह अनेक भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान हा पक्षप्रवेश घडवून आणण्यासाठी निलेश पिंपरकर, बाळू आगिवले, प्रमोद बारशी, राजू केवारी यांनी मेहनत घेतली होती. येणारी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ज्येष्ठ नागरिकांपासून तरुण मतदार राजा देखील आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतोय. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला किरण ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली अच्छे दिवस आले असल्याचं पाहायला मिळतंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.